मित्रांनो सर्वांना जे जे जो आपण सोशल मीडिया चालत असतो आणि सोशल मीडिया चालत असताना वेगवेगळी ऍप्लिकेशन वापरत असतो आणि ते अप्लिकेशन जी असतात तर ती इथं पेड आणि फ्री स्वरूपाची असतात मग आता पेडमध्ये आपल्याला त्याला काही पैसे देऊन ती ऍप्लिकेशन आपल्याला वापरता येतात की जसं उदाहरणार्थ युट्यूबचं एक फीचर असेल गाण्याचं फीचर असेल तर त्याला जर आपण शंभर दोनशे रुपये महिना जर पेड केला तर त्याच्यावर जाहिराती येत नाही जाहिरातीचा तुम्हाला त्रास होत नाही आणि ते जर फ्रीमध्ये जर वापरतो तर तुम्हाला त्यांच्या जाहिराती आपल्याला पाहाव्याच लागतात अशी बरेच अप्लिकेशन असतात की एखादा फोटो आपण एडिट करायला घेतो आणि तो फोटो एडिट करत असताना मग तो फोटो सेव्ह करायचा जातो त्यावेळेस आपल्याला एक तीस सेकंदाची किंवा एका मिनिटाची जाहिराती आपल्याला पाहावीच लागते आणि हे जाहिराती कोणत्या असतात तर सगळ्या जाहिराती ह्या ऑनलाईन जुगाराच्या जवळपास नव्वद टक्के जाहिराती ह्या त्याच्याच असतात बाकीच्या दहा पाच टक्के ह्या आवंतर असतात आता या जुगाराचं तथ्य आणि सत्य काय आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही की बऱ्याच ह्या जे काही मोकार नट आहेत नट्या आहेत तर ह्या तुम्हाला आकर्षित करत असतात जाहिरातीच्या माध्यमातून की डाऊनलोड केल्या केल्या तुम्हाला वीस हजाराचं दहा हजाराचं वेलकम बोनस मिळवा ते म्हणजे तुम्हाला पैसे देत नाही किंवा तुम्हाला लगेच एखादं चक्र फिरतं आणि त्याच्यावर लगेच पाच हजार सात हजार रुपये आले असं सांगितलं जातं आणि ज्यावेळेस आपण ते अॅप्लिकेशन डाउनलोड करतो तर त्यावेळेस एमकेन प्रकारे तुम्हाला त्याच्यामध्ये शंभर दोनशे पाचशे हजार रुपये बॅलन्स घ्यायला सांगितलं जातं आता साधा आपण ऑनलाईन रबीचं उदाहरण देऊ की समजा एका ठिकाणी दहा मित्रांनी ऑनलाईन रम्मीचं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं मग ती कुठलीही असो मग ती रम्मी डाउनलोड केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये प्रत्येकानं हजार हजार रुपये बॅलन्स घेतलं ते दहा हजार रुपये त्याच्यामध्ये बॅलन्स यायला या पाहिजे मात्र त्यांचे तुम्ही जर टर्म्स अँड कंडिशन जर त्याच्या जर फीचर्स जर बारकाईनं वाचले तर तुम्हाला ते दहा हजार रुपये बॅलन्स घेतानी म्हणजे एक हजार रुपये बॅलन्स घेतानी त्याच्यावर तुम्हाला अठ्ठावीस टक्के जीएसटी ही सरकारला द्यावीच लागते कंपल्सरी येते म्हणजे त्या बदल्यात काय होतं की तुम्ही अठ्ठावीसशे म्हणजे दोनशे ऐंशी रुपये दिले सातशे वीस रुपये तुमच्या अकाउंटला जमा व्हायला पाहिजे मात्र तुमच्या हजारला हजारच बॅलन्स दिसतं कारण ते सातशे वीस रुपये बी त्या पोर्टलनं गेवणकृत केलेले असतात पण तुम्हाला हजार रुपये बॅलन्स दिसतं तुम्ही म्हणाल की दोनशे ऐंशी रुपये शिल्लक कुठून आले मग जीएसटीचे कपात झालेले तर ते सातशे वीस रुपये किंवा ते शंभर रुपये पण तुम्ही विड्रॉल करू शकत नाही कारण तुम्ही बघा विड्रॉलच्या ऑप्शनवर क्लिक करा त्याच्यावर तुम्हाला केवायसी करायला सांगाल तुमचे आधार पॅन किंवा खाते नंबर अपलोड करायला सांगेल आणि ते सांगितल्याच्या नंतर मग तुम्हाला ज्यावेळेस विड्रॉल क्लिक करसाल तर यू हॅव नॉट सफिशियंट बॅलन्स मग ते बॅलन्स तुम्ही कुठला विड्रॉल करू शकता तर ज्यावेळेस तुम्ही खेळायला सुरुवात करसाल मग रुपया दोन रुपये पॉईंटला तुम्ही रमबी खेळायला सुरुवात केल्याच्या नंतर तुम्ही एक सात गेम खेळले पन्नास पन्नास रुपये तुम्ही त्याच्यामध्ये रुपये तुमचे गेले आणि एक तुमची रमी पालथी पडली पालथी पडल्याच्या नंतर त्याच्यात तुम्हाला, तुम्हाला सातशे रुपये आले तर ते सातशे रुपये तुम्हाला येत नाहीत तुमच्या वॅरेटला सातशे रुपये जिंकले तुम्ही जिंकता आणि सातशे रुपये जिंकता परंतु त्याच्यामध्ये तीस टक्के हा गव्हर्नमेंटचा टॅक्स जातो तीस टक्के टॅक्स घेण्याच्या नंतर समजा हजार रुपयातले तीस टक्के गेले म्हणजे सातशेच रुपये तुम्हाला हजार रुपये जर जर केले असतील तर सातशेच रुपये तुमच्या वॅलेटला बॅलन्स येईल आणि मग त्या सातशे रुपयात ते पोर्टलचं जे काही इन्कम असतं तर ते पोर्टलचं इन्कम ते काढून घेतात आणि मग अशा वेळेस तुम्ही ज्यावेळेस ते सातशे रुपयातले तुम्ही ज्यावेळेस सातशे रुपये विड्रॉल करायला जाता तर त्याही वेळेस त्याला तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पेमेंट गेटवेचे चार्जेस द्यावे लागतात म्हणजे फोनपेला अकाउंटला जर तुम्ही टाकत असाल तर एक टक्का दोन टक्का तीन टक्का जे काय असेल ते छोटे छोटे चार्जेस तुम्हाला ते द्यावे लागतात ही अशी त्याची पद्धत आहे म्हणजे तुम्ही जर हजार रुपये जर बॅलन्स घेतलं आणि तुमचे हजार रुपये तुम्हाला वाटलं कि नाही फक्त हजारला हजार काढून घेऊ आणि याला रामराम करू तुम्ही त्याला रामराम करू शकत नाही कारण तुम्ही त्याच्यामध्ये इतके गुरपटत आणि कसत जाता की तुमचं तुम्हालाच कळत नाही आणि प्रत्येक गावात असे चार पाच जण या ऑनलाईन गेम पायी बर्बाद झालेले आहेत प्रत्येक गावात या गेल्या चार पाच वर्षामध्ये या ऑनलाईन गेमच्या याच्यामुळं एक तरी आत्महत्या झालेली आहे आणि सरकारला याच्यातून पैसा भेटतो म्हणून हे बेसरम सरकार तुम्हाला आम्हाला बर्बाद करण्यासाठी टपलेला आहे त्यांना तुमचं आमचं काही घेणं देणं नाही मित्रांनो चुकूनही या ऑनलाईन गेमच्या नादाला लागू नका ना त्याचे रिपोर्ट करा त्याच्या तक्रारी तक्रार करा ऑनलाईन सायबर तक्रारी करा किंवा हे ऑनलाईन पोर्टल बंद करा जेव्हा सगळीकडून देशभरातून मागणी होईल आणि सरकारवर दबाव होईल तर हे कुठेतरी बंद होईल याच्यातून समोर तु जसं जसं आपण पुढे पुढे जात जाऊ तर अंधाराशिवाय काही नाही बर्बादीशिवाय काही नाही आमच्या पिढ्या बर्बाद होत आहे त्याच्यामुळं आणि याचं कोणालाच काही घेणं देणं नाही आम्ही खुशाल सत्य राहायला लागलो मंदिरं बांधायला लागलो आमचं आम्हाला देवळ पावत नाही सरकारला आमची काळजी नाही अशी वस्तुस्थिती आहे वास्तविकता आहे कोणाला हे बोलणं कडवट वाटत असेल वाटू द्या तुम्हाला गावात कधी काँग्रेसमध्ये नक्की मिळवा कृपा धन्यवाद जय जिजो